ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माँ जिजाऊ यांना मानवंदना, मदर्स डे निमित्त शिवपुत्र संघटनेकडून अभिवादन. पश्चिम महाराष्ट्रातील सामाजिक कामात अग्रेसर शिवपुत्र संघटनेच्या वतीनं मदर्स डे निमित्त विश्ववंदनीय राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मानवंदना देण्यात आली. पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शिवरायांना माँ जिजाऊ यांनी घडवले. गर्भसंस्कार, स्वराज्य, मातृत्व, पितृत्व संबंध संस्काराचा महामेरू विश्ववंदनीय राजा शिवछत्रपती यांचे जडणघडण केले. अशी वीरमाता माँ जिजाऊ यांना नमन करून मदर्स डे साजरा करण्यात आला. यावेळी नवीन स्वप्नजित पाटील, प्रदीप माने, प्रकाश पवार आदी उपस्थित होते. तसेच शिवपुत्र संघटनेच्या वतीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक लवकरच सांगलीमध्ये सुरू व्हावे, तसेच माँ जिजाऊ दरबार होण्यासाठी शिवपुत्र संघटना प्रयत्न करणार आहे. यासाठी विशेष मार्गदर्शन वैशालीताई पाटील यांचे लाभले.
राष्ट्रीय जिजाऊ माता दिन असं संबोधन करतो. शिवपुत्र संघटनेची तुम्हाला इतका संदेश द्यायचा आहे की ज्या जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना घडवलं, ज्या जिजाऊंच्यामुळे आज आपण स्वराज्य पाहत आहे. आज आपल्या भारतामध्ये बरीचशी मुलं असतील जी आई वडील आपल्या मुलांचं संगोपन रात्रंदिवस करून मुलांना मोठे करतात, त्यांचे संस्कार घडवतात आणि मुलं शेवटी आई वडिलांना कुठल्या वृद्धाश्रममध्ये दाखल करतात. ही निंदनीय गोष्ट आहे. या आपण दिवसाचं औचित्य म्हणून आपल्या आई वडिलांची सेवा केली पाहिजे. ज्या आईंच्यामुळं, ज्या स्वराज्याच्या माऊलीमुळे आपण आज आपण जिवंत आहे, आपण आज विश्वपात आहे, अशा माऊलीला वंदन करून आपण.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.